सोलापूरमधल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये तब्बल एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातनं विषबाधा झाली आहे. अत्यंत गंभीर घटना समोर आली आहे. बाधित सगळ्या प्रशिक्षणार्थींना तातडीनं सोलापूर शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे आणि त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. प्राथमिक तपासात अन्नातनं विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. अधिकृत कारण शोधण्यासाठी संबंधित विभाग कार्यरत आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
सोलापूरपासून जवळच असणाऱ्या केगाव येथील पोलीस प्रशिक्षणार्थी केंद्रामध्ये तब्बल चौदाशे प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण घेत असतात आणि त्यातील एकशे चाळीस जणांना जे आहे ते विषबाधा झाल्याची माहिती आपल्या समोर आली होती. आपण पाहू शकताय की आता हे जे एकशे चाळीस ते एकशे चाळीस प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आता सुखरूप या ठिकाणाहून परत घेऊन जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर दृश्यांच्या माध्यमातून पाहाल तर यांना अन्नाच्या माध्यमातून या ठिकाणी विषबाधा झालेली होती, मात्र सध्या हे सर्वजण जे आहेत ते सुखरूप असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांना घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्रातील ज्या व्हॅन आहेत त्या सोलापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल झाल्या आहेत. खरं तर या सर्वांची प्रकृती आता सध्या स्थिर आहे, मात्र अन्नामधून पोलीस प्रशिक्षणार्थ्यांना विषबाधा होणं हे अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे याकडे पोलीस प्रशासन कशा पद्धतीने लक्ष घालतं, किती गांभीर्यानं लक्ष घालतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Vishwabhushan Limaye, Saam T V News, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.